नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि आज मी आषाढ स्पेशल तुम्हाला धपाटे करून दाखवणार आहे. तर आषाढ स्पेशल, आषाढमध्ये कोणी पुऱ्या करतं, वेगळं वेगळं काहीतरी मेनू करतात. तर मग मी आज धपाटे बनवायचे ठरवलेलं आहे आणि चाललेली आहे सकाळची तयारी मुलांच्या टिफिनची. तर मग आज श्रेयसला टिफिनला मी धपाटेच देणार आहे. तर त्याच्यासाठी साहित्य बघूया आपण. तर इथं मी लसूण घेतला आहे, हिरवी मिरची घेतली, धण्याचे थोडेसे काड्या घेतल्यात, कोथिंबीरीच्या, जिरे घेतलेत, मीठ, इथं ओवा, इथे सफेद तीळ, इथं बारीक कट करून कोथिंबीर घेतली. आणि आता त्याच्यासाठी इथं मी पीठ घेणार आहे. इथं मी कांदा कट करून घेतला आहे, त्याच्यासाठी आपल्याला पीठ लागणार आहे. इथे मी ज्वारीचं पीठ चाळून घेतलं आहे. नंतर आता तुम्हाला किती बनवायचे त्या अंदाजाने पीठ घ्या. नंतर मी हे गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि थोडंसं बेसन पीठ टाकायचं, जास्त पण नाही टाकायचं बेसन पीठ. ते जे आपण केलेले साहित्य आहे ना ते टाकून घ्यायचं. तर हा ओवा आहे ना थोडासा असा हातावर असं करून टाकायचं. मी जास्त घेतलेत, तुमच्या आवडीप्रमाणे टाका. नंतर कांदा, नंतर हे आपण वाटण जे केलंय ना ते मी याच्यात टाकून घेते मिरचीचं. टाकायची, नंतर धना पावडर टाकायची, कारण ते वाटणामध्ये पण आपण मीठ टाकलेलं आहे ना. नंतर हे मिक्सरचं भांडे आपण जे वाटण काढले ना ते असंच वायाला जाऊन नाही द्यायचं, हे असं करायचं, सगळं व्यवस्थित धुवून येतं आणि तेच पाणी आपण याला यूज करायचं. हे सगळं एकदम मिक्स करायचं व्यवस्थित छान.
थोडंसं तेल टाकायचं, जास्त नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं. आणि नंतर हे छान मिक्स झालं का हे याचा गोळा करून घ्यायचा घट्टसर. हे पहा, असं याचा उपयोग करायचा, वायाला लावायचं नाही. बस. आणि छान हे असे मस्त भाजून द्यायचे. हे पहा, तिकडलं होऊस तोपर्यंत इकडं तयार करायचं, म्हणजे आपला जास्त गॅस पण वायाला जात नाही. आता माझी प्रॅक्टिस झाली त्याच्यामुळं फास्ट येते. आणि छान खरपूस भाजून द्यायचे. सुरुवातीचं एखादं मोडू शकतं, पण हे पहा आपलं किती छान मस्त चांगला गरम तवा झाला. ओके, असं सकाळी सकाळी मी बनवायला घेतलेत, श्रेयसला शाळेला मग टिफिनला द्यायचेत ना म्हणून. मग खाईल पण तो गरम गरम खाऊन पण जाईल नाश्ता करून, आणि त्याला टिफिनला पण होतील. आणि आवडतेत मुलांना काही ना काही असं पौष्टिक. आणि सर्व काम आवरले तर मी अशी बसून पाणी पिते. कधी पण बसून पाणी प्यायचं, बसून पाणी पिलेलं चांगलं असतं. आणि हे पहा मुंगूस आमच्या दारापुढं
देईला हरी पुण्या.
तोंड दाखवलं शुभ असतं असं म्हणतात. आणि एवढ्या इतकं जवळ येऊन येऊन खेळत होतं, ते अजिबात बिलकुल घाबरत नव्हतं. आणि चांगलं चांगलं असतं मुंगूस पाहिल्यानंतर. पाहते मुंगूसची कमाल. मी तिथे थोडेसे भाकरीचे तुकडे करून टाकले होते, ते खायला येत होते तिथे. नंतर ते एवढ्या जवळ इकडं हळूहळू आलं म्हणजे ते अजिबात घाबरत नाही. आणि घराच्या जवळ मुंगूस आलेले चांगलं असतं, कारण साप वगैरे येत नाही. आणि हे पहा, मी अशी फरशी पुशिते. माझ्यासारखी फरशी कोण पुशितं? मॉब असतं पुसायला, सगळं असतं, पण मला काय बिलकुल आवडत नाही ते. हातानेच फरशी पुसलेली मला आवडती. मला ते दुसरं मॉबने त्याने फरशी पुसलेलं बिलकुल नाही आवडत. तर हे पहा, मी अशी इकडं फरशी पुसून घेते. आणि आपल्याला कसं एक सवय लागली तर तीच सवय असते, कारण दुसरं काही बी आलं तरी पण स्वच्छता आपल्याला जर करायची चांगली सवय लागली ना, तर ते मॉबने त्यांनी मला बिलकुल नाही आवडत. मी.
तर आमच्या शेजारचे आले होते मुलं, ते त्याचे मम्मी पप्पा बाहेर गेले होते म्हणून मग थोड्या वेळ आमच्याजवळ ठेवलं होतं. तर श्रेयसला आवडत होतं त्या सर्वज्ञला सांभाळायला,
काकी, मी पण करते.
मग नको घुमायचं घुमलं तर.
छान सांभाळत होता. आणि आतमध्ये तर काय राहतच नव्हतं, नुसते बाहेर पळत होते. मग श्रेयस आला आणि आमच्या दारासमोर बांधकामाची कच होती ना, तर त्यांना मुलांना आवडतं मातीमध्ये खेळायला.
परत पडला.
आणि हे पहा, लहान मुलं किती निरागस असतात ना.
परत पडला.
तर बहीण भाऊ दोघं एवढे छान खेळत होते.
लगेच घुमायला लागला.
हे पहा, त्याला तर इतकी मजा वाटत होती असं फिरायला.
तेवढी त्याला काय नाही होत.
श्रेयसनी थोडंसं फिरवलं तर ती म्हणत होती, काकी मी पण फिरवते. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
एवढा मगाशी
आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हे पहा, आणखीन चालूच आहे, काकी मी फिरवते, काकी मी फिरवते. त्याला पण मजाच वाटत होती खूप छान.
काहीच नाही होत त्याला.
आणि छान राहत होतं. काही काही मुलं आहे ना, आईला सोडून बिलकुल राहत नाहीत, पण इतकं मस्त राहत होतं. त्याला मी खायला दिलं दूध चपाती आणि त्याने खाल्ली पण एक चपाती. मस्त राहतं, एकच वर्षाचं आहे फक्त.